नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल मी अमोल शेट यांच्या होम मिनिस्टर या का कार्यक्रमात होतो. कार्यक्रम संपल्यावर संपल्यावर पाहुण्यांसाठी जी खास जेवणाची व्यवस्था केली होती ती त्याची एक झलक मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे खुर्च्या, लाइटिंग, ही बुफे पद्धत एवढी सुंदर पद्धत पद्धतीने बुफे तयार केलेले आहे. इतके व्यवस्थित मांडले आहे की
मस्त बुफे पद्धत केलेली आहे. आणि तुम्ही हे लाइटिंग बघू शकता. हे स्टेज आहे, हे शूटिंगसाठी ड्रोन वापरण्यात आला आहे. संध्याकाळचा टाइम आहे, थंडी बी भरपूर आहे इथं. सगळ्या बाया इथं आता येत आहे कार्यक्रमासाठी. लाइटिंग बघू शकता, स्टेज बघू शकता. ओम यादव म्हणजे अभिनेता, हे दोन पिक्चर त्यांनी काढलेले आहे नवीन मध्ये, लेटेस्ट मध्ये. आणि सगळ्या बाया, लहान मुलं, सगळी लहानातली लहान, मोठ्यातली मोठी, तालुक्यातली सगळी प- पाहुणे आणि मंडळी सगळे आलेले आहेत. अमोल शेठ कामठे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभा राहणार आहे, त्यासाठी तुम्ही बहुमताने त्याला निवडून द्यावे. ओम यादव यांनी सगळ्यांना बायांसाठी हात वर घेण्यासाठी सांगितले आहे. सगळ्यांनी वर घेतात बघा, लहानातली लहान मुलं बी हात वर घेत आहे. या का कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टरमध्ये पहिलं बक्षीस आहे स्कूटी, सेकंड नंबरचं आहे वॉशिंग मशीन, थर्ड आहे टी व्ही, फोर्थ ते पिठाची गिरणी गिरणी पिठाची गिरणी आहे. कार्यक्रम चालू झाला आहे तर बाया सगळे येत आहे, सगळी माणसं येत आहे. हे खुर्च्या बघू शकता, लहान मुलं बघा कसा उभा राहिला तो लहान मुलगा. लाईटे बिटे बघू शकता, स्टेज बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा कार्यक्रम होता. स्टेज बघा किती मस्त आहे. हा इकडचा स्टेज कशासाठी बांधला होता हे मला समजलं नाही. ओम यादवने काहीतरी कॉमेडी केली, त्यासाठी सगळे बाया टाळ्या वाजवत आहे. माणसं बी येत आहे अजून. काय काय बाया फोनवर बोलत आहे. आमच्या इकडे एवढे थंडी आहे की सगळ्यांनी स्वेटर घातला आहे. ही बाई तर काय ते हातात पिशवी घेऊन हिंडत आहे. ओम यादव यांनी सगळ्यांना सांगितलं आहे की सगळेजण उभं राहा, त्यासाठी सगळे उभे रा- राहिले आहे. तुम्ही बघू शकता. लाईट एवढी सुंदर होती की मला तर भारी वाटले एवढं बघूनच. तुम्ही लाईट बघू शकता, अप्रतिम असे लाईट होत्या. स्टेज बघू शकता, मला स्टेज भरपूर आवडला. हा मुलगा स्वेटर का काढत आहे मला कळत नाहीये की थंडी भरपूर थंडी आहे आमच्याकडं. तर तो मुलगा जाऊ द्या, तू गेला. कार्यक्रमामध्ये खुर्ची काही पडू लागल्या होत्या तरी लोकांनी ॲडजस्ट करून बसले.
सगळ्या बाया स्टेजवर आता कार्यक्रम चालू आहे. हे बघू शकता, सगळ्या बाया टाळ्या वाजवत आहे. ओम ओम यादव होम मिनिस्टर हे अभिनेता आहे मोठा. दोन पिक्चर मध्ये त्यांनी काम केले. आता तिसरा पिक्चर येत आहे. अमोल कामठे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचे बॅनर बघू शकता इकडं, त्याच्या मागं अजितदादा आहे.
सचिन कामठे.
कुठून आला?
कुंभारवळण.
सगळे वळणावरूनच आल्यात काय? हा ना, अमोल शेठ तुमच्याच गावचे आहेत काय? हात वळण किती लांब आहे इथून?
थोडंच आहे.
कुंभार वळण ना? हा, हात वळण दौंड तालुक्यात आहे. किती किलोमीटर आहे इथून?
तीन.
ओके. तुम्ही काय करता? शेती.
हो.
काय शेतात?
शेतात कांदे.
कांदे. आणि कांद्यात बारदाना. खुरपाय जाता का?
जातो की.
कोण कोण जातो? जातो म्हणजे नवरा तुम्ही जाता काय? कोण कोण जात?
सगळे.
सगळे म्हणजे?
घरची सासू.
बरं आहे, घरातल्या घरातच फडे म्हणायचं, टेन्शन नाही. अजून काय कांदा सोडून?
ऊस आहे.
बरं, लग्न होऊन किती वर्ष झाली वहिनी?
बारा.
बारा. किती प्रगती झाली बारा वर्षात?
भरपूर.
भरपूर. भरपूर म्हणजे नक्की किती? हा, भरपूर. भरपूर म्हणजे किती मोजता येतील ना? किती प्रगती झाली आयुष्यात?
एक मुलगा, एक मुलगी.
मग भरपूर काय म्हणताय दोनच की बाबो. येस ताई, कुठून आला?
खळद.
खळद. खळद. बर, काय करतात मिस्टर?
सी आर पी मध्ये.
धुडधुड. तुम्ही
मी हाऊसवाईफ.
हौसेने करता? ओके. इकडे चांगले नटून थटून आल्यात सगळ्या. हा, काय नाव तुमचं?
अश्विनी इंगळे.
काय करता?
हाऊसवाईफ आहे.
ते
त्यांचा बिझनेस आहे.
त्यांचा, तुमचा नाही?
माझा नाही.
हा, कायचला बिझनेस आहे?
त्यांचा सप्लायर्सचा बिझनेस आहे.
काय सप्लाय करतात?
खडी क्रशर.
होय, चांगली गोष्ट आहे. <laughs> ताई या इकडं, लयच पॅक होऊन आलाय बाबा. हा, कुठून आला ताई?
वाळुंज.
अच्छा, काय करतात मिस्टर?
शेती.
गाडी आहे का घरी टू व्हीलर?
नाही.
जावा घेऊन, बघू काय असेल ते नंतर. अमोल शेटला सांगा अजून एक गाडी घेऊन या, देऊन टाकली चालेल ना?
हो.
अ? काय गाडी वाटपाचा कार्यक्रम आहे होय? मी आपला असंच बनत होतो. हं?
ओके, तर आता गेम मधून देऊ, जे ठरले ते ठरले. Sound sound hello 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 hello. Sound दादा जरा स्टेजवर अजून आवाज वाढवत होते का बघ, मॉनिटर वाढवत आहेत का बघ जरा, स्टेज खूप मोठा आहे ना आपला म्हणून. ओके, साऊंड दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजव की वाजवले. आता लाव, वाढव जरा, काय मॉनिटर असेल ते वाढव, शेटी मारणार नाही इतपत वाढव. ओके चलो आता गेम कडे, आता डान्स आधी करूया, मग काय असेल ते गेमचं बघू. आधी एन्जॉय. ओके, हात वर, हात वर, हात कॉईन हातातच ठेवा की, हा का पोता आणू? अरे म्हणजे गोळा कराय म्हणतोय मी, हाच आहे का?
तुम्ही बघितलं असेल ओम यादव यांनी बायांना कसा प्रश्न विचारला. हसून खेळून कार्यक्रम होता. स्टेजवर आता एक गाणं लागले, ते गाणे सगळे बाया नाचतात. तर मी हा गाणं मी तुम्हाला दाखवू शकत नाही. बघ कसे नाचतात. मी मो मोबाईल आडवा पकडलाय, सगळे हात धरून नाचतात बघा. हे बघा स्क्रीनवर कशी बाई नाचते, ओम यादव बी नाचतोय, हे तुम्ही पाहू शकता. लहान मुले बी उभे राहून बघते ते. ओम यादव लयच नाचतोय, अभिनेते म्हणजे नाचलेच पण त्याने. AmolKamathe यांनी ह्या ओम यादवला आणलं होतं. सगळे बघ कसे नाचतात, आनंद लुटत आहे जीवनातला, खूप नाचत आहे. तुम्ही बघा, कार्यक्रमाचा आनंद घ्या. हे बघू शकता तालुक्यातल्या बाया हे सगळ्या आणि शेतकरी कुटुंबातल्या बाया आहे म्हणजे. बघा ओम यादव. हे बाया मध्ये मध्ये येत आहे, त्यामुळे तुम्हाला नीट दाखवता येत नाही मला. हे बघू शकता तुम्ही.
तुम्ही हे स्टेज बघू शकता, लाइटिंग बघू शकता, सगळ्या बाया नाचत आहे. लहान पोरं बघत आहे कार्यक्रम. बाउन्सर बघू शकता काळ्या शर्ट मध्ये, सगळे लेडीज होते बाउन्सर. आता मी हा आहे केस बघा मी कसं करतोय. मी पब्लिक मध्ये बसलो होतो.
जे जेजुरीचे.
इकडे पण भाऊ कदम आहे काय? शिट्टी कमी करा, कमी करा, शिट्टी वाजली नाही पाहिजे. हा, काय करतात ते?
शेती.
काय शेतात?
कांद.
किती कांदा आहे ती काढायला आलेत का आता लावल्यात?
तशी लावल्यात.
लावल्यात होय. काढायच्या वेळी मला सांगा, काम नसेल तर येतो काढायला.
असतंय की.
किती देणार रोज?
पाचशे रुपये.
ए, हिरोला पाचशे रुपये देणार वावरात. चांगलंय. हा, इथंच थांबा. एक जण पाठवलेत फायनलला. तुम्ही पण छान नाचा. कसं किती भारी नाचताय हे महत्वाचं नाही, किती एन्जॉय करतायत ते महत्वाचं आहे. लगाव भाई, शिक्का यांना, इथेच नाचायचंय. ओके, जरा टाळ्या होऊन जाते वरच्यांसाठी. त्या शिक्का जे जे फायनलला जातील हातावर शिक्का बसेल. ओके, यांच्या नशिबात गाडी जाईल किंवा अजूनही तुम्हाला भरपूर चान्स आहेत. हा, फक्त भाग घेत राहा, एन्जॉय करत राहा.
तुम्ही आता बघितलं ओम यादव यांनी कसं बोलला, कसं हसवलं, सगळ्या बाया हसत होत्या. तुम्ही कार्यक्रम बघितला. पाटलांचा बैलगाड्या या गाण्यावर सगळी बाया नाचत आहे. ओम यादव हे नाचत आहे. गौतमी पाटील यांचं एक गाणं आहे. गौतमी पाटील यांनी आमच्या तालुक्यात आले होते. त्यांचं हे फेमस गाणं आहे. सगळे बाया नाचत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा कसं ओम यादव नाचत आहे. ते शर्ट पॅन्ट कशी घातली ते बघू शकता. ते स्टेप कशी आहे ती बघू श-, बघू शकता तुम्ही, कसं नाचतोय. तुम्हाला तो दिसत नसला तरी स्क्रीनवर तो दिसत असेल. हा मी इथं बसलोय पब्लिकमध्ये, मित्रासोबत बसलो होतो मी. झूम करून दाखवतो मी, कार्यक्रमामध्ये होतो म्हणून तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळे हात वर करून कार्यक्रमाचा आनंद घेत आहे. काही काहींना खुर्ची कमी पडल्या, त्यासाठी लोक उभं राहून कार्यक्रम बघत आहे. बघा किती आनंद लुटत आहे लोक, प्रेक्षक. त्यामुळे शेठ कामठे दिसत आहे तुम्हाला, बाउन्सर आहे आणि त्या शेजारी तो माझा मित्र आहे. हे बाउन्सर लेडीज जास्त होत्या आणि जेंट्स दोन होते. लाइटिंग बघू शकता, साऊंड सिस्टीम बघू शकता कशी लावली आहे ते मंडपाला. खूप सुंदर असे मंडप सजवला होता, लाइटिंग केली होती, साऊंड सिस्टीम चांगली होती, जेवणाची सिस्टीम व्यवस्था चांगली केली होती. हे मंडप भारी होता, पण कशासाठी बांधला होता हे मला समजलं नाही शेवटपर्यंत. मी शेवटपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये होतो. आता हे बघू शकता अमोल शेठ कामठे हे आता मंडपातून येत आहे, मंडपातून येत आहे. त्यांना खांद्यावर घेतला आहे. सगळ्यांचा आशीर्वाद घेत ते मंडपाकडे निघत आहे. त्यांचे पा म्हणजे त्यांची पावर मुलं त्यांच्यासोबत आहे. किती पब्लिक आहे त्यांच्यासोबत.
ते आता स्टेजवर जात आहे, ते स्वागत करत आहेत सगळे लोक टाळ्या वाजवून. कॅमेरामॅन शूट करत आहे सगळे शूटिंग. सगळे मोठे मोठे लोक त्यांना भेटण्यासाठी स्टेजवर येत आहे. तुम्ही बघू शकता हे एवढे पब्लिक त्यांच्यासाठी जमले आहे. पाच ते दहा हजार माणसं कार्यक्रमासाठी आले होते. ते आता सगळ्यांचा आभार मानतात आल्याबद्दल का आल्याबद्दल कार्यक्रम कार्यक्रमामध्ये. त्यांचे कार्यकर्ते किती भरपूर आले आहे बघू शकता. स्टेजवर सगळ्यांचे अभिनंदन मानण्यात येत आहे. सरपंच, उपसरपंच जे जे तालुक्यामधले आले आहे, मोठे मोठे नगराध्यक्ष, जिल्हाधिकारी, कलेक्टर सगळे आले आहे कार्यक्रमासाठी. ते आता सगळ्यांचे आभार मानत आहे पुढे जाऊन. हे बघू शकता तुम्ही, लाइटिंग बघू शकता किती भारी केलेले आहे. हे बघू शकता लाइटिंग, त्यांच्यासाठी सगळ्यांनी मोबाईलची लाईट लावली आहे. हे दृश्य बघू शकता. स्टेजची सोडून सगळे लाईट बंद केलेले आहे इथं. मी मोबाईल आडवं करून ते वर उचलून तुम्हाला दाखवत आहे दृश्य. हे हे लाइटिंग बघू शकता किती भारी वाटतंय. संध्याकाळचा टाइम आहे. ह्या दहा ते अकराचा टायमिंग हा. बघा मोबाईलची लाइटिंग दाखवून सगळ्यांना किती सपोर्ट आहे त्यांच्या मागे, हे तुम्ही ह्या लाईटीतून बघू शकता. अमोल शेठ कामठे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत. पब्लिकचा किती सपोर्ट आहे तुम्ही बघू शकता. त्यांच्या मागं अजित पवार हे त्यांचं मोठं आधारस्तंभ सपोर्ट आहे मोठा. मोठे मोठे लोक नेते हे स्टेजवर उभे आहेत. आता मी स्वतः तुम्हाला स्टेजवर काय चाललंय ते दाखवत आहे बघा. सगळे मोठे मोठे लोक तिथे आलेले आहेत. मी आता शूटिंग करत आहे. सगळ्यांचे आभार मानून कार्यक्रमाला सुरुवात करत आहे ओम यादव.
हे बघू शकता लाइटिंग, साऊंड सिस्टीम आणि मंडप. आता कार्यक्रम संपलेला आहे, त्यामुळे सगळे ना झिंगाट या गाण्यावर नाचत आहे. तर तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आता कार्यक्रम कार्यक्रम संपल्यामुळे मी आता इथून जाणार आहे पाच मिनिटात. तुम्ही लाइटिंग हे बघू शकता. हे शेवटचं टायमिंग आहे कार्यक्रम कार्यक्रम संपल्यानंतर. हा ओम यादव आहे, हे अमोल शेठ कामठे आहे, स सगळ्यात पॉवरफुल माणूस इथला. कार्यक्रम संपल्यामुळे सगळे बाया आता नाचत आहे. शेवटचे मोमेंट आहे. किती पब्लिक, किती जल्लोष तुम्ही पाहू शकता. बाउन्सर बघू शकता लेडीजचे. स्टेजवर दोनच बाउन्सर होत्या शेवटपर्यंत, खाली जेंट्स होते बाउन्सर. चालेल, तर मी आता हॉटेलला जेवणासाठी चाललो आहोत. मी आता हॉटेलला आलो आहे. या हॉटेलच्या नळाला पा दोन्ही नळाला पाणी नव्हते, त्यामुळे जारच्या पाण्याने मी हात धुतले. हे बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला दाखवत आहे सगळं लाईव्ह लाईव्हमध्ये. हे आता हॉटेल बघू शकता, बसायचं ठिकाण कसं आहे, खुर्च्या बघू शकता, सागवानाचे प्युअर. तुम्ही आता मेनू कार्डचं वरचं पान बघू शकता, सवाई शाखा क्रमांक तीन हे मेनू आहे. आम्ही हा मी आहे आणि पनीर मसाला मी घेतला होता भाजी आणि सात आठ रोट्या घेतल्या होत्या. हे मसाला, पनीर मसाला, लिंबू, पनीर आणि रोट्या असं आम्ही जेवण केलं. जेवण मस्त होतं. तर तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला मला कम कमेंट्समध्ये सांगा आणि स्वतःची काळजी घ्या. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी हा ब्लॉग इथे संपवतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा कार्यक्रम शेवटी तुम्हाला कसा अनुभव होता हे मला तुम्ही सांगा. लहान मुले बी नाचत होती, एन्जॉय केलं सगळ्यांनी, भरपूर असा एन्जॉय केलेला आहे. शेवट शेवटचे मुवमेंट मी कॅप्चर केले नव्हते, त्यासाठी ते सगळे कॅप्चर करून तुम्हाला शेवटच्या दाखवत आहे. तुम्ही फक्त बघा. सगळी गाणी लावलेले आहे लास्टला, पण मी ही कोणतीही गाणी माझ्या यूट्यूब चॅनलला घेऊ शकत नाही, कारण कॉपीराईट आल्यानंतर माझं चॅनल बंद पडू शकतो.
हे झिंगाट गाणं लागलेलं आहे, सगळे नाचत आहेत या गाण्यावर. तुम्ही ओम यादवला ओळखता का मला कमेंटमध्ये सांगा. ओम यादव अभिनेता आहे मोठा, तुम्ही त्याला ओळखत असाल नक्कीच. असेच नवीन नवीन ब्लॉग मी तुम्हाला घेऊन येत राहीन, त्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि लाईक्स आणि कमेंट्स करा. तर मी हा ब्लॉग इथंच संपवतो. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye, tata.